नमस्कार मंडळी, आज आपण रशियन भाषेत आपल्या छंदांबद्दल बोलूया. रशियन भाषेत आम्हाला आवडत्या अर्थासाठी मेनी आयब्लिट म्ने नरावित्सा वापरतात. मेनी आयब्लिट म्ने नरावित्सा वापरून आपण आपले आवडते छंद सांगू शकतो, जसे की मेनी आयब्लिट चितात, म्ने नरावित्सा चितात, म्हणजे मला वाचायला आवडते. माझी आवड किंवा माझा छंद यासाठी मोया हाबी, मोया ऑबी हा शब्दप्रयोग आहे. मोया हाबी, मोया ऑबी सांगताना मोया हाबी संगीत, मोया ऑबी मुझिका असे म्हणता येईल. तुम्ही काय करता किंवा तुमचा छंद काय आहे हे विचारण्यासाठी चो वेतायते, что вы делаете हा प्रश्न विचारू शकता. जेव्हा कोणी चो वेतायते, что вы делаете विचारते तेव्हा तुम्ही या गुल्यायू, ये गुल्याये म्हणजे मी फिरतो, फिरते असे उत्तर देऊ शकता. जर तुम्हाला कोणाला सोबत घेऊन जायचे असेल तर पॉइडिओम मेस्ते, आहद्योम मेस्ते म्हणजे चला एकत्र जाऊया. पॉइडिओम मेस्ते, मैडिओम मेस्ते म्हणत आपण एखाद्या कला प्रदर्शनाला किंवा चित्रपटगृहात जाण्याचे नियोजन करू शकतो. तर या नवीन रशियन वाक्यांनी तुमच्या भेटीगाठी अधिक मनोरंजक होतील.